ओ घाटामध्ये कोण उभे साईडला सरा सहकार्य करा मंडळी. या ठिकाणी एकनाथ शेठ कोंडीबा सावंत यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. हे पहा या ठिकाणी गाड्या मालकांना फायनलचे नियम सांगितले जातात. गाड्या मालकांना सूचना आहे, या ठिकाणी एक नंबरसाठी पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस आहे. टच पॉइंट या ठिकाणी एकत्र केले जातील. कांटा हे साठ फुटावरती राहील. हे पहा या ठिकाणी दोन पॉइंट एकत्र केले जातील. कांडा हे साठ फुटावरती राहील. कांडा जर खुणाच्या पुढे सुटला, गाडा खुणाच्या पुढे सुटला, घड्याळ लागलं जाणार नाही. एकदा घोटाळा झाला परत गाडी मालकाला संधी नाही. सकाळी जी चार बैल होती ती चार बैल या ठिकाणी ग्राह्य धरली जातील, याची गाडी मालकांनी नोंद घ्या.
हॅलो, कुंडेश्वराच्या कुशीत वसलेल्या आणि नवखंडेनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पाईट नगरीमध्ये आज या ठिकाणी जी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत रौंधळवाडी असेल किंवा कोमलवाडी असेल, पाईट असेल, लोडुंगवाडी असेल, या सर्व गाडे मालक किंवा या पंचक्रोशीतील मंडळींनी या ठिकाणी बैलघाटाचं काम अत्यंत सुबक आणि देखणं केलेलं आहे. भविष्य काळामध्ये आपण या ठिकाणी गाडे पळवाल त्याबद्दल आमची कुठलीही हरकत राहणार नाही, परंतु या ठिकाणी गाडा भरवत असताना सर्व ग्रामस्थ असतील किंवा पाईटचे गावकारभारी असतील यांना माझी एक प्रामाणिक विनंती आहे, इथं मुरुम टाकत असताना प्रत्येकाच्या वाडीतून मुरुम आणा, पाठीमागून तुम्ही दोनशे ट्रॅक्टर आणून जर इथं टाकलं तर तिथं विहीर तयार होईल आणि भविष्य काळामध्ये मला तिथं पोहायलासाठी स्विमिंग पूल करावं लागेल. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो, आपल्याला कधीही घाटाला विरोध हा आपला राहणार नाही, परंतु कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही इथं डेव्हलपमेंट करत असताना आमच्यासारख्याचा सल्ला घ्या, निश्चित आम्ही तुम्हाला सहकार्य करू. परंतु विदाऊट सल्ल्याचा जर आपण काही कुठल्याही प्रकारची कारवाई इथं करणार नाही अशी सदिच्छा आपणाकडून या ठिकाणी व्यक्त करतो. या आपल्या चाललेल्या यात्रेला सदिच्छा आणि मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच, धन्यवाद.
सरपंच नारळ घेऊन जा.
हा घ्या. देशमुख शिवेकर सोन्याभाऊ सातपुते, बरोबर आहे का सोन्याभाऊ? धन्यवाद. घ्या.
ए, सुरेश सुरेश शेटराळे चेअरमन, अगं असं फेटा बांधा त्यांना. हा, संभाजी शेठ डांगले यांना फेटा बांधा.
एक नंबरच्या फैलासाठी आजच्या फळीबोर्डच्या मानकऱ्याचा सोन्याभाऊ सातपुते बैलगाडा संघटनेचा देशमुख शिवाकर जुगलबंदीचा खेळ जुपतो.
भारत मलाग भाऊसाहेब वसंत देशमुख आणि संपत भाऊ शिवेकर जुगलबंदी.
या ठिकाणी आजच्या फळीबोर्डचे मानकरी पैलवान भाऊसाहेब देशमुख सरपंच अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस आहे. स्वागत.
या ठिकाणी आजच्या फळीपोरचे मानकरी पैलवान सोन्याभाऊ सातपुते बैलगाडा संघटना देशमुखवाडीचे नगरीचे सरपंच भाऊसाहेब देशमुख आणि संपत भाऊ शिवेकर चेअरमन वाकी एक हजार रुपयाचा अनाउन्सर मंडळीसाठी बक्षीस. स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
गाडा खुना हो गया.
बारा सेकंद आणि अकरा मिली पॉईंट.
बारा सेकंद अकरा मिली पॉईंट.
हा गाडा कोणाचा आता? हा करंडे मंडळी, काळ भैरवनाथ मित्र मंडळ आणि करंडे जुगलबंदी. एक नंबरच्या फायनलसाठी काळ भैरवनाथ मित्र मंडळाचा आणि करंडे जुगलबंदीचा खेळ जुपतो.
भारत मलाग श्री काळभैरवनाथ मित्र मंडळ गुलाब ज्ञानेश्वर करंड जुगलबंदी.
या ठिकाणी याच नगरीचे शिक्षण शालेय समितीचे अध्यक्ष विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब कुडेकर प्रसिद्ध लेखनिक यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हो, अलीकडली मोकळी मंडळी माग सरा. अहो गडवाल्या गडवाल्याला थोडं अनिल शेठ गाडा दिसू द्या, धावपट्टी दिसू द्या त्यांना, माग सरा थोडं.
या ठिकाणी रामगिरबाबा बैलगाडा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि भावी लोकनियुक्त सरपंच हनुमंत शेठ शंकरराव रौंदळ आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष गणेश शेठ बबनराव रौंदळ अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचे बक्षीस आहे. मनापासून स्वागत.
सोने भाऊ, सोने भाऊ त्याला वैची घ्या ना आतून. हो वैची घ्या त्याला, गाई करा सोने भाऊ, गाई करा.
संभाजीराजे डांगले आमचे मार्गदर्शक आपण या ठिकाणी उपस्थित झालात. स्वागत. अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत. गाडा खुणव घ्या. हो अलीकडचा बैल माग दाबा ना.
हो अहो ही मंडळी माग सरा ना फौजी, तुमच्या पुढली मंडळी. अगा असं
सोने भाऊ काय होते, बैल दाबा माग.
पप्पू वैची सोडू नका ना लगेच. ए पप्पू वैची सोडू नका ना लगेच. अलीकडली मोकळी मंडळी माग सरा जरा. हो अलीकडली मंडळी. खेळा मित्रांनो, एक नंबरच्या फायनलसाठी याच नगरीच्या फायनल सम्राट श्री काळ भैरवनाथ मित्र मंडळ गुलाब ज्ञानेश्वर करंडा जुगलबंदी.
तेरा सेकंद आणि एकोणपन्नास मिली पॉईंट.
तेरा सेकंद एकोणपन्नास मिली पॉइंट.
हा गाडा कोणाचा आता? सावंत मंडळी. हरियाली काली एक नंबरच्या फायनासाठी फायना सम्राट आणि उद्योगपतीचा खेळ
पाठीमाग नगरसेवक चेतन भाऊ सज्ज आहे का?
मावळ तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संचालक विक्रमचंद दाभाडे सर्व सहकारी मंडळी स्वागत.
लय प्रेम.
बारा सेकंद आणि अकरा मिली पॉइंट.
बारा सेकंद अकरा मिली पॉइंट.
हा बेगडे मंडळी. हरियाली काली एक नंबरच्या फायनलसाठी भावी नगर अध्यक्ष आणि हिंद केसरी घड्याळ मास्टरचा तळेगावचा खेळ.
महाराजा मलागा चेतन रामनाथ बेगडे गाव तळगाव.
या ठिकाणी हिंद केसरी घड्याळ मास्टर दिनकर उर्फ बाळाभाऊ भेगडे अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक स्वागत.
या ठिकाणी कुणाची टू व्हीलरची चावी आमच्याकडे आलेली आहे, कृपया ज्याची चावी हरवली असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा.
अलीकडली मोकळी मंडळी माग सरा जरा.
अकरा सेकंद आणि ब्याण्णव मिली पॉईंट.
अकरा सेकंद ब्याण्णव मिली पॉईंट. अभिनंदन बाळाभाऊ वेगळे, अभिनंदन.
या ठिकाणी खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संचालक याच नगरीचे पहिला सम्राट पैलवान अध्यक्ष शरदभाऊ चोरगे उशिरा का होईना आपण या ठिकाणी उपस्थिती दाखवली. आपल्या या ठिकाणी मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हो, गाडा कोणाचा आहे? एकच एकच ना?
एक नंबरच्या फायनलसाठी खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा उद्योगपती रकेर गुप्ता.
भारीच्या मनागाय पैलवान अध्यक्ष शरद भाऊ चोरगे बैलगाडा संघटना बैल. हो, गाठाचा राजा कुठे?
बारा सेकंद आणि शहाऐंशी मिली पॉईंट.
बारा सेकंद शहाऐंशी मिली पॉइंट.
हरियाली काळी एक नंबरच्या पहिल्या गावच्या सरपंच गोपाळ मुसळा जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
महाराजा मलागा महान शंकर गोपाळ सरपंच आणि ज्ञानेश्वर प्रभू मुसळा जुगलबंदी. हो गाडा कुठे? गाठाचा राजा गाडा कुठे? हे काय? ओ संभाजी डांगले वर व्हा ना तुम्ही. हा घ्या वर. आगास हा बघा पडतील, जाऊ द्या वर.
बारा सेकंद एकोणपन्नास मिली पॉइंट.
बारा सेकंद कम पन्नास मिली पॉइंट. हे सुरेश शेठ पहिली फेरी आहे काही अगा असं मग काय घ्या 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 झोपून घ्या बोले. ऐका मित्रांनो, या ठिकाणी तळवडे गावचा रगाड दुपते प्रकाश शिवाजी वाळूजगाव तळवडे. हा घ्या पहिली फेरी घ्या जोडून. आगा असं आगा असं धन्यवाद. सोळा सेकंद सोळा.
आता महाले चोरगे जुगलबंदी बरोबर आहे ना केतन भाऊ? धन्यवाद. एक नंबरच्या फायनलसाठी अध्यक्ष शरद चोरगे बैलगाडा संघटना आणि गोल्डन ग्रुप बैलगाडा संघटना जुगलबंदी.
आणि निलेश वळून जुगलबंदी. या ठिकाणी टाकवे नगरीचे उद्योगपती गजानन मास्टर चेअरमन पैलवान नंदू शेठा सावले, पैलवान अध्यक्ष शरदराव चोरगे बैलगाडा संघटना ज्ञानेश्वर संभाजी राळे फौजी केतन शेठ महाले दोन हजार रुपयाचं बक्षीस स्वागत हार्दिक असं अभिनंदन. चला वर जाणारे मंडळी कैला चल ना काय ना बाबा तू
वर जाणारी मंडळी गाहीने चला. ए दादा गाहीने चल.
ए ए वर जाणारे मंडळी हो त्यांना वर घ्या, दोघांना वर घ्या तुम्ही. अगास हा चला गप्पा आणि चला वर. हो त्यांना वर घ्या दोघांना तुम्ही. हा घ्या वर. आगाशी तिसरा आला आता.
अगं असं आता जमलं. घ्या घ्या बाजूला सरा मंडळी.
हो सुरेश शेठ राळे जा ना वर तुम्ही.
हा झोपा झोपा झोपा.
गाडा गाडा जाऊ द्या, गाडा जाऊ द्या.
गाडा खुणव घ्या, गाडा खुणव घ्या, कांड थोडं मागे दाबा. बारा सेकंद आणि झिरो तीन मिली पॉइंट.
बारा सेकंद झिरो तीन मिली पॉईंट.
या ठिकाणी प्रति पंढरपूर नगरीचे हिंद केसरी फायनल सम्राट कडूस विविध कार्यकारी सोसायटीचे विद्यमान संचालक शंकर दादा कावडे आपल्या या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने स्टेजवरती सन्मान होतोय. दादा आपल्याला विनंती आहे स्टेजवरती या. ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान होतोय, स्टेजवरती या. शेवटचा घाटाचा राजा आहे पुकारा. एक नंबरच्या फायनलसाठी आजच्या घाटाच्या राजाचा काळभैरवनाथ मित्र मंडळाचा आणि सर्वांचा खेळ झुकतोय.
मित्र मंडळ पैलवान विशाल शेठ निवृत्ती शिंदे सरपंच.
या ठिकाणी आजचा घाटाचा राजा आणि भावी पंचायत समिती सदस्य पहिलवान विशालभाऊ शिंदे अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत.
हो विशाल भाऊ, विशाल भाऊ.
अकरा सेकंद आणि चौऱ्याहत्तर मिली पॉईंट.
अकरा सेकंद चौऱ्याहत्तर मिली पॉईंट.
धन्यवाद विशालभाऊ शिंदे, धन्यवाद, अभिनंदन सोन्याभाऊ डांगले, धन्यवाद. बक्षीस वितरण याच ठिकाणी होईल, याची गाडी मालकांनी नोंद घ्या. रामगिरबाबा महाराज की जय, गंगानाथ महाराज की जय, शिव छत्रपती महाराज की जय.
जय.
बक्षीस वितरण याच ठिकाणी होईल. आलेल्या सर्व गाडा मालकांचं, गाडा शौकीनांचं पाईट रौंदळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत.